Hello everyone, welcome back to Double O Academy Pune. आज आपण बघणार आहोत नवी मुंबई महानगरपालिका भरती दोन हजार पंचवीस जी न्यू अपडेट आलेली आहे त्याबद्दल आपण आपण आता बघणार आहोत. व्हिडिओ आपल्याला शेवटपर्यंत बघायचे आहे, व्हिडिओला लाईक करायचे आहे, नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करायचं आहे. त्याआधी बघा, नवी मुंबई महानगरपालिकेची जाहिरात आलेली आहे, त्यामध्ये आपलं सिव्हिल इंजिनिअरिंगचे पद आहे कनिष्ठ अभियंता स्थापत्य. या पदासाठी आपण बॅच स्टार्ट केलेली आहे आणि बॅचची फीस आहे फक्त two thousand rupees plus one year validity आहे, म्हणजे तुम्ही एका वर्षापर्यंत ही बॅच कधी पण बघू शकता. त्यासोबतच बॅचचे फीचर्स आहेत जुन्या प्रश्नपत्रिकांचे विश्लेषण, तांत्रिक विषयाचा भरपूर सराव, सर्व विषयांचे रेकॉर्ड लेक्चर असणार आहेत आणि जे स्टुडंट आपल्याकडे बॅच जॉईन करणार त्यांचे टेस्ट सिरीज आणि ई बुक्स नोट मोफत स्वरूपामध्ये आहेत. व्हिडिओ डाउनलोड सुविधा सुद्धा आहे. डिजिटल बोर्डवर लाईव्ह क्लासेस लेक्चर तुम्ही अनलिमिटेड वेळा पाहू शकता. लाईव्ह प्लस रेकॉर्डेड स्वरूपामध्ये आपल्याकडे लेक्चर्स अवेलेबल आहेत. त्यासोबतच अकॅडमीमध्ये ऑनलाईन रिक्रुटमेंट बॅच स्टार्ट झालेली आहे सिव्हिल इंजिनिअरिंगसाठी. यामध्ये B M C, W R D, Mahatransco, M G P, N M C या सर्व एक्झामसाठी आपण ऑनलाईन स्वरूपामध्ये बॅच स्टार्ट केलेली आहे. प्लस यामध्ये पण सेम फीचर असणार आहे. बॅचची फीस आहे आपल्याला टू थाउजंड रुपीज या बॅचची पण आणि वन इयर व्हॅलिडिटी आहे. तुम्ही यामधून कोणती पण बॅच घेतली तर तुम्हाला फक्त दोन हजार रुपयामध्ये मिळणार आहे. त्यासोबतच तुम्हाला बॅच जॉईन करायची आहे तर अकॅडमीचा नंबर आहे eight three two nine five eight eight six two five या नंबरवर तुम्ही कॉल करू शकता. आता आपली जी अपडेट आलेली आहे त्याबद्दल आपण बघणार आहोत. नवी मुंबई महानगरपालिकेतील सहाशे वीस जागांसाठी भरती निघालेली आहे. त्यासोबतच दोन हजार आठ नंतर सर्वात मोठी भरती निघालेली असं सांगितले आहे. त्यासोबत बघा, यामध्ये नवी मुंबई महानगरपालिकेत स्थापनेवरील गट क आणि गट ड मधील विविध संवर्गनातील सहाशे वीस रिक्त पदासाठी सरळ सेवा भरती प्रक्रियेद्वारे भरण्यात येणार आहे. या भरती प्रक्रियेसाठी ऑनलाईन अर्ज भरण्याची मुदत अठ्ठावीस मार्च पासून तर आपली फॉर्म भरणं स्टार्ट झालेला आहे, तर आपण अकरा मे पर्यंत फॉर्म भरू शकतो. आणि नवी मुंबई महानगरपालिकेतील दोन हजार आठ नंतरची सर्वात मोठी भरती आहे. नवी मुंबई महानगरपालिकेची दोन हजार आठ नंतर सर्वात मोठी भरती आहे. तीस प्रकारच्या सहाशे वीस कायम जागांसाठी ही आपली ऑनलाईन प्रक्रिया स्टार्ट झालेली आहे. त्यासोबतच लिपिक टंकलेखन लेखा लिपिक तसेच स्टाफ नर्स मिडवाईफ ना आपली जो पद आहे कनिष्ठ अभियंता या सगळ्या पदासाठी जागा निघालेल्या आहेत. ठीक आहे. बायोमेडिकल इंजिनिअरिंग, कनिष्ठ अभियंता, उद्यान उद्यान अधीक्षक या सर्वांसाठी पण जागा निघाल्या आहेत. संपूर्ण पारदर्शक पद्धतीने भरती प्रक्रिया होणार आहे. अर्ज स्वीकारण्यासाठी परीक्षेपर्यंत सर्व प्रक्रिया ऑनलाईन पद्धतीने होणार असून टी सी एस द्वारे म्हणजे आपली एक्झाम टी सी एस द्वारे कंडक्ट होणार आहे. टी सी एस आपली नवी मुंबईची एक्झाम घेणार आहे. टी सी एस द्वारे नियोजनबद्ध व पारदर्शक भरती करण्यात येणार आहे. पदे यामध्ये कोणती कोणती सगळ्यांना माहित आहे. अधिकारी, वैद्यकीय समाजसेवक, डेंटल हायजिनिस्ट, डेंटल सर्जन हे सगळे. त्यासोबतच आरोग्य सहाय्यक महिला, नर्स मिडवाईफ सहाय्यक हे सगळे ना आपले जे सिव्हिल इंजिनिअरचे पद आहे. कनिष्ठ अभियंता सुद्धा पद आपल्याला नवी मुंबईमध्ये आहे. भरती प्रक्रियेची वेळापत्रक तसेच विविध पदे यांची संख्या तुम्हाला W W F N M C C dot G O V dot in या वेबसाईटवर तुम्हाला उपलब्ध करून देणार आहे. तुम्हाला जेव्हा वेळापत्रक येईल तुम्हाला ह्या वेबसाईटवर जाऊन वेळापत्रक बघायचं आहे. ऑनलाईन अर्जाची वेळापत्रक, अर्ज नोंदणी अठ्ठावीस मार्च पासून तर तुमच्या एक मे दोन हजार पंचवीस पर्यंत अर्ज स्वीकारण्यात येणार आहे. परीक्षा शुल्क भरण्याची अंतिम मुदत आहे अकरा मे दोन हजार पंचवीस. ऑनलाईन प्रवेशपत्र परीक्षेच्या सात दिवसाआधी म्हणजे आपलं तेच आपले हॉल तिकीट सात दिवसाआधी येणार आहे. तर आपले आपल्याला अठ्ठावीस तारखेपासून फॉर्म भरणं स्टार्ट झालेले आहे. तुम्ही अकरा मे पर्यंत फॉर्म भरू शकता. त्यासोबत आपली एक्झाम ही टी सी एस द्वारे कंडक्ट केली जाणार आहे. हे तुमच्यासाठी अपडेट नवी मुंबईद्वारे आलेली आलेली आहे. त्यासोबतच बघा, आपण अकॅडमीमध्ये नवी मुंबई महानगरपालिकेसाठीच खास बॅच स्टार्ट केलेली आहे. हा त्यामध्ये कनिष्ठ अभियंता स्थापत्य या पदासाठी बॅच स्टार्ट केलेली आहे आणि फक्त आपण ही बॅच दोन हजार रुपयामध्ये देत आहोत. त्या कमी पैशांमध्ये तुम्हाला कुठे पण ही बॅच उपलब्ध नाही होणार. तर तुमच्यासाठी फक्त दोन हजार रुपयामध्ये आपण बॅच स्टार्ट केलेली आहे. त्यासोबत यामध्ये बॅचचे फीचर असणारा जुन्या प्रश्नपत्रिकांचे विश्लेषण, तांत्रिक विषयांचा भरपूर सराव, सर्व विषयांचे रेकॉर्ड लेक्चर असणार आहे. त्यासोबतच जे स्टुडंट बॅच जॉईन करणार त्यासाठी टेस्ट सिरीज आणि ई बुक्स नोट मोफत स्वरूपामध्ये असणार आहे. व्हिडिओ डाउनलोड सुविधा सुद्धा आहे. डिजिटल बोर्डवर लाईव्ह क्लासेस, लेक्चर तुम्ही अनलिमिटेड वेळा पाहू शकता. लाईव्ह प्लस रेकॉर्डेड स्वरूपामध्ये लेक्चर्स आपल्याकडे अवेलेबल आहेत. प्लस आपण सिव्हिल इंजिनिअरसाठी all time recruitment batch start केलेली आहे. यामध्ये B M C, W R D, Mahatransco, M G P ह्या सर्व एक्झामसाठी आपण ऑनलाईन स्वरूपामध्ये बॅच स्टार्ट केलेली आहे. यामध्ये सुद्धा तुम्हाला with same features two thousand rupees मध्ये ही बॅच तुम्हाला उपलब्ध करून देण्यात येणार आहे. प्लस वन इयर व्हॅलिडिटी असणार आहे तुम्हाला. दोन्ही पण बॅचेस तुम्हाला वन इयर पर्यंत व्हॅलिडिटी असणार आहे. प्लस दोन हजार रुपयामध्ये आपण तुम्हाला बॅच देत आहोत. तुम्हाला बॅच जॉईन करायची असेल तर तुम्ही अकॅडमीचा नंबर आहे eight three two nine five eight eight six two five. तुम्ही ह्या नंबरवर कॉल करू शकता किंवा तुम्हाला बॅच बद्दल काही इन्फॉर्मेशन हवी असेल तर तुम्ही नंबरवर कॉल करू शकता. आपल्याला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करायचे आहे, नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायचे आहे आणि ही अपडेट तुमच्या फ्रेंड्सला सुद्धा तुम्हाला शेअर करायची आहे. Thank you.